नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे घराच्या स्वरूपात. 3 BHK घर आहे. बघू शकता या घराचा बाहेरचा फ्रंट. तर चला, या घराच्या आतमध्ये जाऊन कशा प्रकारे घर आहे तर बघूया. हे बघू शकता, वरची मास्टर बेडरूम आहे. वरती बघितल्यास आपल्याला POP दिसेल. यामध्ये एक संडास बाथरूम अटॅच आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. बघू शकता, आणि एक विंडो आहे. अशा प्रकारे बाथरूममध्ये असते बेसिन, टॉयलेटची सीट आणि संपूर्ण रूम, संपूर्ण टॉयलेटमध्ये टाईल्स बसवलेले आहे. वरती PUC आहे. बघू शकता, अशा प्रकारे बेडरूम आहे आणि बेडरूमलाच लागून ही एक बाल्कनी आहे. वरती मोठ्या मोठ्या दोन बेडरूम आहे. हा स्पेसियस एरिया आहे, जो की खालून वरती येते आणि ह्या सेकंड फ्लोअरवर जाते. अशा प्रकारे या ठिकाणी इथं लायटिंग, सुंदर अशी लायटिंग बसवलेली आहे. आणि हे दुसरे बेडरूम आहे, जे POPनं आपल्याला बसवलेले दिसत आहे आणि शेवटी खूप मोठी अशी बाल्कनी आहे. तर अशा प्रकारे वरती दोन बेडरूम आणि खाली तीन रूम, खाली एक हॉल, एक किचन आणि एक बेडरूम. अशा प्रकारे 3 BHK घर आपल्या साईनगर परिसरमध्ये 75 लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराची किंमत कमी जास्त होऊ शकतो. हा हॉल आहे खालचा. हे किचन आहे हॉलला लागून असलेलं. किचनमध्ये एक दरवाजा दिलेला आहे, जो की वॉशिंग एरिया ठिकाणी आपल्याला नेतो. हा शेवटी वॉशिंग एरिया आहे आणि किचनच्या शेवटी हा जो दरवाजा दिसत आहे तो बेडरूमचा दरवाजा आहे. हे बेडरूम आहे. म्हणजे जवळपास पूर्ण घरामध्ये POP केलेली आहे. किचन मोठा बसवलेला आहे. अशा प्रकारे हा हॉल आहे POP युक्त. हॉलमध्ये आपल्याला दोन खिडक्या बसवलेल्या आहे. ही पार्किंग आहे या घराची आणि ह्या बाहेरचा फ्रंट.